काय? अरे नाही आलं नोटिफिकेशन.
मोबाईल दे ना इकडं. तुला जे दुसरं करतो मी.
माझा अवतार झालाय बघ ना.
तू कामालाच गेलता.
व्हिडिओत भूतच दिसतोय.
हम्म?
व्हिडिओत भूतच दिसतोय. हा हा, झालं झालं झाले.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण?
मी एकटाच आहे.
सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. छोटं बोट कुठं आपलं?
किती?
लाईक केले कोणतरी आणि दिसत मात्र नाही.
केलंय. तुम्हाला झालं. बघ, मी दिसायला त्याच्यात.
दिवसभर काय केलं?
बघ मोबाईल आता चार्जरची पिन खोसेल. धरलं नाही.
अरे पत्रे दिसायलेत ना. बापरे.
काम नाही अवघड आपल्या घरात समजा.
ते मोबाईल आणि
सगळं घोटाळा झाला याच्यात. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? आवाज येतोय का माझा?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. खूप दिवसांनी जॉईन झाले प्रशांत भाऊ.
चला, आपण परवाच्या दिवशी हे केलं होतं, शिवलिंगाविषयी आपण माहिती दिली होती आणि सर्व साहित्य सांगितलं होतं आणि पूजा कशी करायची, कुठल्या वेळेला कशी, तर कुणाकुणाची काय काय तयारी झाली. नाही नाही, भाऊच गायब झाला होता, मुलगी वगैरे नाही शोधली. आता पाऊस चालू झालाय. जेवण झालेच सगळ्यांची आज. माझी काही तयारी झाली, काही राहिली अजून. तुमची काय काय झाली तयारी ह्याची, पूजेची उद्याच्या? आपण खास आजचं लाईव्ह जे आहे ते उद्याच्या पूजेसाठीच घेतलेलं आहे. काय गोल गोल फिरत आहे? नेटवर्क नाहीये का?
हो.
काय झालं? खिडकी राहू दे. तर चला, आता श्रावण महिना लागणार आहे. श्रावण महिन्यात सुद्धा भरपूर म्हणजे आपल्या श्रावण महिन्याची जी सुरुवात आहे ती दीप अमावस्याने होते आणि दीप अमावस्याच्या दिवशी सुद्धा एक आपल्या सगळ्या सणांना आणि ह्याला एक चांगल्या शुभ कार्याची जी सुरुवात आहे ती आपल्या कशानं होते?
दीदी, दरवाजा उघडून बाहेर खिडकी उघडून.
दीप अमावस्यानं होते. तर त्या दिवशी आपण काय करतो, सर्व आपल्या घरातील जे दिवे वगैरे आहेत ते पूर्ण जेवढे पण दिवे आहेत तेवढे दिवे आपण काय करतो, क्लीन करतो आणि स्वच्छ करून त्याची व्यवस्थित अशी पूजा करतो.
तिकडून नको जाऊ, तिकडून जाऊ ना.
का तर आपल्या जसं दिवा हा एक प्रकाशाचं प्रतीक आहे आणि तो आपल्या आयुष्यातील अंधकार, ज्ञानाचा अंधकार आपल्या आयुष्यातून म्हणजे नाहीसा करतो आणि ज्ञानाची ज्योत जी आहे ती प्रज्वलित करतो. त्यासाठी आपल्या दिव्याची जी पूजा आहे, आपल्या हिंदू संस्कृतीची एवढी आपली भारी आहे ना की प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्यामध्ये एक असं मूल्य दिलेलं आहे, एक एक असं बहुतेक मूल्य जे म्हणतो ना आपण, ते प्रत्येक गोष्टीला दिलेलं आहे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली आहे. प्रत्येक गोष्टीची एक जे आपण म्हणतो ना त्यांचं उत्तरायी व्हायचं किंवा त्यांची एक स्पेशल त्यांचा दिवस जो म्हणतो आपण तो ठरलेला आहे. तसंच आपल्या दिव्याचं सुद्धा आहे. तर दिवे धुती अमावस्या म्हणतो आपण याला. एकदम साधी आणि सोपी भाषा जी आहे ते आपल्या गावाकडे खेड्यापाड्यातील पहिली माणसं जी आहेत ना ते त्याला दिवे धुती अमावस्या म्हणायचे. म्हणजे सर्वसाधारण ते एवढं काही जाणत नव्हते, पण आपण सुरुवातीपासून घरामध्ये चिमण्या, दिवे, लॅम्प वगैरे याच्यामध्येच आपण जास्त राहत होतो. आणि अजूनही पाण्या पावसाच्या दिवसामध्ये आता तेवढी हे नाही, लापरवाही नाही होत, पण पहिल्यापासून होत होती. तर शेतात जा तुम्ही कधी, शेतातले कामं असल्यामुळे सकाळी पहाटपासून उठून जी कामं करायची ना आपल्याला, ती पण कशात करावं लागायची आपल्याला, दिव्याच्या उजेडातच करावं लागायची. कारण लाईट कंपल्सरी राहत नव्हती, राहिली तरी पण सगळ्या जागेवर लाईट राहत नव्हती. कारण आता घराने जर लाईट राहिला तर दारामध्ये आपल्या गावाकडे कसे असते पटांगण असतात, चुलीला वगैरे जागा अशी अलग होती, सरपण ठेवण्यासाठी जागा अलग होती. तर तिथे मात्र आपल्याला पूर्ण दिव्यानंच काम असे करावं लागत होते. तर त्यासाठी दिव्याचं खूप सारं महत्त्व आपल्या जुन्या लोकांच्या आयुष्यात होतं आणि आपल्याही आयुष्यामध्ये आहे. त्याच्याशिवाय आपलं काहीच नाही आहे. पण आता आपल्याला वीज निर्माण झालेली आहे, त्यासाठी आपल्याला त्याचं एवढं लक्ष, एवढं म्हणजे महत्त्व आपण त्याचं जाणत नाही आहेत आणि लक्ष ठेवत नाहीत आपण, त्यासाठी आपल्याला तेवढं कळून येत नाहीये. पण त्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपली सुरुवातच त्याच्यापासून असते. <coughs> आजकाल स्वयंपाकसुद्धा आपण लाईट गेल्यावर, लाईट आल्याशिवाय करत नाही येत. पहिले सर्व जी कामं होते ना आपले, हर एक काम आपलं ह्याच्यावर होतं, दिव्यावरच चालू होतं. तर अशा ह्या दिव्याचं आपण पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणजे जी आहे ती आपण शुभम करोती करतो. प्रत्येक दिवशी संध्याकाळी आपण देवासमोर दिवा लावतो आणि आपल्या सायंकाळचं जे लक्ष्मीचं स्वागत आहे ते सुद्धा आपण दिव्यानं करून आपण आपल्या लक्ष हे करतो, घरामधील ज्ञानाचा जो दिवा आहे त्याचं स्वागत आपण करतो. तर तसंच आपल्याला उद्या त्या दिवशी एक कथा सुद्धा आहे बघा, मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, वाचलेली होती त्यावेळेस. तर गेल्या वर्षी तर नाही टाकलेली, गेल्या वर्षी मी देवाला गेलेली होते, साईबाबाला गेलेली होते बघा गेल्या वर्षी, एक वर्ष झालं साईबाबाला जाऊन. तर त्या दिवशी मी काय केलं होतं, हे केलेले होते. ती कथा जी आहे पूर्ण दिव्याची कथा होती, ती खूप सुंदर होती, मला आवडली आणि मी ती आपल्या चॅनलवर काय केलेली होती, अपलोड केलेली. बघा अजूनसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. खूप जुना व्हिडिओ आहे आणि जास्त मोठा नाही आहे, छोटा आहे. तर तो मी अपलोड केलेला आहे. दिव्याची पूजा कशी करायची ती सुद्धा केलेली आहे. आजच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी जी पूर्वापार चालत आलेली परंपरा जी आहे ना, ती म्हणजे काय, मुलांना सुद्धा एक औक्षण करतात. प्रत्येक गोष्ट आपली दिव्यापासून होती, तर ते औक्षण सुद्धा त्याच्या तर त्या कणकीचे दिवे करतात, कुणी मातीचे करतात. जशी ज्याच्या भागामध्ये परंपरा असेल तसं त्याचं महत्त्व ज्याच्या त्याच्या पद्धतीने ते काय करतो, हे करतो, साजरा करतो. तर आपणही तेच करायचं आहे आपल्याला. दिवे क्लीन कशानं करायचे तर त्याचे सुद्धा आपण हे केलेलं आहे. एकदम साध्या पद्धतीनं. आजकाल खूप म्हणजे खूप साधनं निघाली आहेत प्रत्येक गोष्टीला. म्हणजे ह्याच्यासारखं आपण जमाना बदलला म्हणतो आपण, त्याच्यासारखं कुठलंही आपल्याला हे लागत नाही. पहिलं इटकरीचं हे करायचो आपण, एकदम बारीक भुगा करायचो आणि त्याने पितळेची भांडी घासायचो जास्त करून, किंवा लिंबू चिंचेने जास्त घासायचो. लिंबू चिंच ही आजही आपल्या वापरामध्ये भरपूर आहे आणि त्याचाही वापर कुठल्याही लिक्विडपेक्षा एकदम चांगला होतो आणि त्याचा बिना इफेक्ट होतो बघा, म्हणजे कुठलाही इफेक्ट होत नाही, असा एकदम क्लीन त्याचा वापर करता येतो. तर चिंच आणि लिंबू त्यांनासुद्धा आपण क्लीन करू शकतो. आता ते इटाचं वगैरे तसलं तर काही राहिलेलंच नाही आहे. तसेच वेगवेगळे लिक्विड आलेले आहेत. डायरेक्टली लिक्विडमध्ये बुडवलं आणि धुवून काढलं तरी पण व्यवस्थित निघून जातात भांडे आपले.
कोळशाने पाहिजे. कोळसा.
तर त्यासाठी जास्त टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे.
राखाने आणि कोळशाने पहिले जाता घासून.
दात साहेबांचं काहीतरीच असतं आपलं. होतं पहिल्या सर्वच गोष्टी जुन्या होत्या, आता कोणी वापरत नाहीयेत त्या. आणि हो, उद्याचं जे शिवलिंग तयार करायचं आहे आपल्याला, ते कुठल्या मातीचं करायचं आहे, माती कुठून आणायची आहे, तर सर्वजणाला माहीत आहे माती कुठे भेटते, तर शेतातच भेटते. आणि कुठल्या मातीचं करायचं आहे तर त्याला 2-3 प्रकारचं दिलेलं आहे. ब्राह्मणानं जे आहे ते पांढऱ्या मातीचं करायचं आहे आणि दुसरं जे आहे दोघा तिघांचं आहे बघा, एक लाल माती जे क्षत्रिय आहेत त्यांनी लाल मातीचं करायचं आहे आणि जे शूद्र आहेत त्यांनी काळ्या मातीचं करायचं आहे. आपण सर्वसाधारण काळ्या मातीचंच करू शकतो. आणि ते माती वगैरे आणल्याच्या नंतर आपण कोण कोण आलेले आहेत लाईव्हला, हाय वगैरे करा. माझ्या मोडक्या तोडक्या भाषेमध्ये म्हणजे मी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशाचा, तर उद्याचे जी दीप अमावस्या आहे त्याचा.
तुम्ही काय काय करणार आहेत, काही असेल तर मलाही सांगा, कारण मी पण करणार आहे.
मग आता अर्थ पाठवला.
त्यासाठी म्हणलं अगोदर तुमच्याकडून सुद्धा थोडीशी माहिती घ्यावी आणि जी आपल्याला माहिती आहे ती तुम्हाला द्यावी. चला, माझा ऑडियन्स काही बोलत नाहीये जास्त, त्याच्यामुळे मला वाटतंय बरी नाही का.
पिकअप लावून देते का बोल? माईक लावून नाही बोलायला.
माईक ते चालूच केलं नाही आपण, त्याला ओपन कॅमेरा ॲप घ्यावं लागतंय. हॅलो, काही नाही.
पुस्तक पूर्ण व्हायच्या आधीच केलं. पूर्ण व्हायच्या आधीच केलं. कानाला चालू केला माईक असं बाजू.
Hello hello. या वातावरणामुळे खोकल्याचा खूप हे झालेलं आहे, सर्दी आणि खोकला.
डेंगूची साथ आली म्हणून सांगायचं.
बोलले परवाच्या दिवशी, ते सर्वांना माहीत पण आहे. तुम्हाला बोलायचं का? या बोला जसं.
मला झोपायचं, झोप बुडायला की.
तर चला करूया उद्या 4 तारखेला दीप अमावस्येची पूजा आपण करूया. बघू कशी करणं होती. तर ठरवतोय वेगळं आणि आपण ठरवतो वेगळं आणि करायला गेल्यावर थोडंसं देवाच्या मनात थोडंसं वेगळं असतं, त्यामुळे थोडंसं वेगळंच आपल्याकडून होतं.
3
जसं ठरवलं तसं नाही होत.
2.
तर काहीच नाही, साधी सोपी आपण केली तरी पण चालते, कारण ती करायलाच पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काहीच नाही आहे, एक थोडीशी 2 मिनिटाचा हे फक्त घासायला वगैरे स्वच्छ करायला वेळ लागणार आहे. एक छान छोटासा पाट घ्यायचा आहे, पाटाच्या भोवताली छोटीशी अशी छान सुबक अशी रांगोळी काढायची आहे, त्यात छान असे कलर भरायचे आहेत. आणि एक आपले जे खाऊची पानं आहेत ना, त्या पानावरती आपल्या गणपती बाप्पाचं विराजमान करायचे आहे. त्याची अगोदर पूजा करून घ्यायची आहे आणि प्रत्येक दिव्याला काय करायचं आहे, आसन द्यायचं आहे, जे की आपण करून कणकीचे सुद्धा 5 दिवे करायचे आहेत आपल्याला.
लाईट बंद करू.
आणि सर्व दिवे आहे तर नसेल येत तर आपण कापूर आरती ओवाळायची, धूप लावायचा.
ओवाळून घ्यायची आणि शुभम करोती करून सर्व दिव्यांना नमस्कार करायचा आणि छान गोड प्रसाद करायचा. बस अशी आपली साधी सोपी पूजा आहे, तर सर्वांनी करूया, कारण दिवा हा सर्वांच्या आयुष्यातील अंधकार नाहीसा करून ज्ञानाकडे आपल्याला नेतो. तर अशा या दिव्याची दीप अमावस्याची थोडी लाईक कर. Night, good night all of you.
तुझ्या आधी करू शकतो.